कशावर असतं नावाचं स्पेलिंग? उच्चारावर असतं. खूप जणांना वाटतं अ आई केली, क ख ग केलं, क का की की केली की मी नावं बनवू शकतो. मग असं कोणत्याही इंग्लिश स्पीकिंगच्या पुस्तकामध्ये तुम्हाला आढळू शकतं, अ आई क ख ग क का की की. नाही, त्याला उच्चार खूप महत्वाचे असतात आणि उच्चारांचे नियम असतात. कधीही लक्षात असू द्या, नियम कुणाला असतात? उच्चारांना असतात. सपोज हा एक शब्द आहे, याला आपण काय म्हणतो? भिंत. हा उच्चार आहे, या उच्चारामध्ये काय आलाय? अनुस्वार आलाय, भिंत, अर्ध्यानचा उच्चार आलाय. मग हे सगळे बारकावे जर शिकवले, नाहीतर मग काय तुम्ही भिताड सुद्धा म्हणतात, ए भिताडीला चिटकू नको ना, हा खेटू नको, काय काय ए भिताडी काय खेटून बसला, जरा असं बस ना जाधव, तुलाच बोललोय, ठीक आहे. आणि दुसरं एक आहे, ए भिंतीला चिटकू नकोस, भिंतीला चिटकून बसू नकोस. दोन्हीही मराठी भाषा आहे, दोन्ही कोणती भाषा आहे? मराठी. फरक आहे, फरक आहे, तोच फरक इंग्लिशमध्ये असतो. तोच फरक कशामध्ये? इंग्लिशमध्ये. इंग्लिश शब्दांमध्ये सेम तसे उच्चारांचे बदल होतात, पण आपला धडा शब्दांचा नाही चाललाय, कशात चाललाय? नावांचा. जो आपण काल पाहिलाय त्याचा ओव्हरलुक आपण पाहूया. काल आपण कोणतं नाव पाहिलं होतं? कृष्ण. काय पाहिलं होतं? कृष्ण. मग कृष्ण नावाचं इंडियन उच्चारानुसार, म्हणजे Indian pronunciation, according to Indian pronunciation काय होईल? के are you, कृ. अर्ध्या साठी काय घेतलं? एस एच. आणि पूर्ण न साठी काय घेतलंय? एन ए. म्हणजे हा पूर्ण आहे ना, उच्चार कसा होतोय? पूर्ण. म्हणा ना कृष्ण, अ येत आहे, अ आलं तर शेवटी ए यायलाच पाहिजे, ठीक आहे. परंतु इंटरनॅशनल मध्ये काय होतंय? कृष्ण. बऱ्याच जणांना कृष्ण म्हणता येत नाही, ते उच्चार काय करतात? कृष्ण करतात. ओके, हाय कृष्ण असा उच्चार करतात बरेच जण. कृष्णा खूप ठिकाणी ऐकला असेल, म्हणून तुम्हाला नावाचं स्पेलिंग या पद्धतीने पाहायला भेटू शकतं. कोणतं? कृष्णचं स्पेलिंग. कशाच्या जीवावर हे स्पेलिंग असं तयार झालं? उच्चाराच्या जीवावर. समजतंय? सेम तशाच पद्धतीने आहे. ज्यांनी बीडचं समजा सगळं इकॉनॉमी ठप्प झाली, ते नाव ज्ञान राधा. ठीक आहे. तर ऍक्च्युअल मराठी उच्चार कसा आहे त्याचा? ज्ञान राधा, ज्ञान राधा, ज्ञान राधा नाही, ज्ञान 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 गेलेला ज्ञान, ते ज्ञान नाहीये हे, कळलं का? हे ज्ञान नाहीये, ज्ञान आहे. ज्ञान म्हणजे काय? तुमचा अर्धा द, अर्ध न आणि पूर्ण य, ही कॉन्सेप्ट याच्यामध्ये आल्यामुळं ते तयार झालं ज्ञ. काय झालं? ज्ञ. म्हणून इथे काय येणार? डी एन वाय ए, ज्ञान. हे झालं ज्ञान. रासाठी आर ए, रा. धासाठी डी एच ए, ज्ञान राधा. आता राधामध्ये आपण डबल ए का नाही घेतलं, रा मध्ये डबल ए का नाही घेतलं? हा आपलं झालेलं आहे. ओके, तर याच्यामध्ये एखादा हिंदी माणूस आला तर तो काय म्हणणार? ज्ञान, ज्ञान लेना बहुत जरुरी है, किसी भी चीज का ज्ञान होना जरुरी है. मग तो काय म्हणणार? ज्ञान राधा. स्पेलिंग चुकलं का? नाही चुकलं. Both are correct. Sir, then which should we use in day to day life? If you live in Bihar, Uttar Pradesh, then you write this. If you live in Maharashtra, then you choose this upper one, that is the Jnan Radha. कळालं का? Have you got it my point? म्हणजे तुम्हाला कुठं वापरायचंय परिस्थितीनुसार असतं. कशावर असतं ते? शेतातून तुम्हाला रस्त्यापर्यंत यायचंय तर त्यावेळेस तुम्हाला फोर व्हीलर काम करणारच नाही, बैलगाडी काम करेल. कळतंय का? तिथून तिथपर्यंत या, मग फोर व्हीलर ना या. बैल तुमची फोर व्हीलर कोणत्या काळ्या मातीत फसेल ना? हे खरं आहे का खोटं आहे? मग त्या पद्धतीने असतं. म्हणजे आपण जेव्हा आपल्याला काय करायचंय, सुई दोऱ्याने शिवायचं. इथं तलवार घेऊन जमल का? तलवारीच्या मागेही मूठ आहे, चला दोरा त्यात वळतो, असं होईल का? नाही. सुई दोऱ्यामध्ये काय, तुम्ही दोरी दोरा काय केलाय, मागून ओवलाय आणि सुई दोऱ्याने, म्हणजे जे काम सुईचं आहे ते सुईच करू शकते, तलवार करू शकत नाही. हे लक्षात असू द्या तुम्ही. हे कळलं नाही तर तुम्हाला काम कळत नाही. मोहिते, don't shake the legs. आता हा शिकत असताना समजा असे पाय हलवतोय, मग आता वरून शिकतोय आणि परत म्हणतो मग मला काहीच आलं नाही, कसं काय आलं नाही, कसं काय आलं नाही? कारण त्याच्या ब्रेनची काही शक्ती कुठे गेली आहे? दोन पायांमध्ये गेली आहे. आपण आपल्यावर डिपेंड असतं. एकाच वर्गातले सगळे कलेक्टर होत नाहीत. याचं फक्त एकमेव कारण असतं स्वतः. ठीक आहे. आणि तुम्हाला भारी शिकवणारे सर भेटले, भारी क्लास भेटला तर तुम्ही यायलाच पाहिजे. कुठं? Okay, thank you.